नमस्कार मंडळी, मी अजिता. आज आपण रत्नागिरी नगर परिषद छत्रपती नगर सावंत उद्यान येथे आलो आहोत. रत्नागिरी नगर परिषदेमार्फत बऱ्याच ठिकाणी छान छान उद्याने बनवण्यात आली आहेत. मात्र त्या परिसरातील काही लोकांना आपल्या विभागातील उद्यान माहिती नसतात. निव्वळ यामुळेच मला शक्य असतील तितकी उद्यानं मी हायलाईट करण्याचा प्रयत्न करणार आहे. छत्रपती नगर सावंत उद्यान हे शिवाजीनगर स्टॉपपासून अवघ्या 15 मिनिटावर आहे. मी मुद्दामच या उद्यानातील सकाळच्या सत्रातील Photo Video आणि परत संध्याकाळच्या सत्रातील Photo Video दाखवणार आहे, कारण सकाळी हेल्थसाठी जास्तीत जास्त या जागेचा जितका उपयोग होतो तितकाच संध्याकाळी हेल्थ आणि लहान मुलांचे खेळ यासाठीही भरपूर उपयोग होतो. सकाळच्या वेळी जितकी ही बाग सुंदर दिसते तितकीच किंबहुना त्याहीपेक्षा जास्त सुंदर संध्याकाळी दिसत असते. सूर्यास्ताच्या वेळी असणाऱ्या रंगछटा या बागेमधून खूप सुंदर झळकतात. त्यामुळे या वेळेमध्ये यायला प्रत्येकालाच आवडत असणार, बरोबर? एकूणच या बागेमध्ये मन प्रसन्न असतं आणि त्यामुळे होणारे खेळ, होणारा व्यायाम याने आनंदच निर्माण होतो. या बागेतील जवळपास सर्व खेळणी चांगल्या स्थितीमध्ये आहेत. व्यायाम करण्याची जी साधनं आहेत ती सुद्धा चांगली आहेत, म्हणजेच वर्कमध्ये आहेत. येथे येणारा नागरिक या गोष्टींसाठी समाधानी आहे ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट. आयुष्याच्या संध्याकाळी आपल्या साथीदाराबरोबर मस्त झोके घेत बसायला सुस्थितीतले झोपाळे आहेत. आपल्या मैत्रिणीसोबत गप्पा मारायला ज्येष्ठ नागरिक इथे येतात. कालच गेट टुगेदरबाबत दोन मैत्रिणींमध्ये गप्पा सुरू होत्या आणि मला खूप ते ऐकायला मज्जा वाटत होती. संध्याकाळच्या वेळी मुलांचे खेळण्याचे आवाज हे ते मोबाईल घेतलेल्या मुलांपेक्षा खूप भारी वाटतं.
एकीकडे काहींची मुलं खेळत असतात आणि एकीकडे आई बाबा वॉक करत असतात. दोन्ही उद्दिष्ट सफल होतात, त्यामुळे अर्थातच आनंदी आनंद. दादा, हॅलो दादा, नेहमी येता इथे खेळायला?
हो.
कशी वाटते ही बाग?
मस्त आहे इथे, मजा येते खेळायला.
रोज?
आमचे मित्र पण असतात, पण आता लेट झाला ना.
वा, आवडते ना?
हो.
छान वाटतं ना इथे खेळायला वगैरे? आणि इथे खेळणी पण बरीच दिसतात आहेत.
हो आहे, तिथे पण आहे, इथे पण आहे.
होय ना, जवळ राहता?
हो.
होय ना? Thank you. Hello madam, नेहमी येता वॉकला इथे?
नेहमी येते, नेहमी येते.
जवळ राहता का?
जवळच राहते.
हां.
घर, कुटुंब, नातेवाईक हे कायमच, पण आरोग्याला आपण फर्स्ट प्रेफरन्स दिला पाहिजे, जे की आपल्याला भरपूर महत्त्वाचं आहे.
अरे वा, अरे वा.
मग सगळा वेळ तर जातोच, पण आपण आपल्यासाठी वेळ द्यायला विसरतो. पण आता आहे तर आपण त्याचा उपयोग करायलाच पाहिजे. आणि ते या कुठल्याही वेळी या, इथे एकदम सेफ आहे आणि मस्त फील होतं.
होय ना, जाग आहे, जाग आहे.
हे खूप महत्त्वाचं आहे. जागा आहे, मुलं आहे.
ती खेळत असलेली मुलं पाहून मला माझ्या मुलांचा लहानपणीचा काळ आठवला. त्यावेळी इतक्या सुविधांनी युक्त अशा बागा नसायच्या, थोडी खेळणी असायची, पण तरीही आम्ही आई लोक आपल्या मुलांना घेऊन बागांमध्ये जायचे, कारण त्यावेळी मोबाईल नव्हते. या खेळांमध्ये मुलं रंगून जायची. से हाय. हां, खेळायला येते? हो. अगं ग, किती छान. हाय. किती गोड मुली. मुलांना शक्य तितकी बागेची आवड लावायलाच हवी. मोबाईलपेक्षा हे नक्कीच चांगलं. मी सुद्धा एक छोटासा प्रयत्न करून पाहिला. सध्या प्रत्येक व्यक्ती आपल्या हेल्थबाबत सिरियसली विचार करतात, जे अत्यंत गरजेचं आहे. Health is wealth. आता जर आपल्याला कोणी विचारलं की आयुष्यात सर्वात महत्त्वाचं काय आहे, तर कुणीही सांगेल हेल्थ. कारण हेल्थ चांगली असेल तरच आपण पैसे कमावू शकू, बरोबर? बागेमध्ये मुलं खेळल्यामुळे आपसूक त्यांचा पण व्यायाम होतो. मोकळ्या वातावरणात सर्वजण मोकळे होतात. माझी अगदी कळकळीची विनंती आहे, आपल्या जवळील या सुंदर बागांचा पुरेपूर उपयोग करून घ्या, स्वतःसाठी आणि मुलांसाठी सुद्धा. Thank you. Thank you so much.